नमस्कार, Satyashivay Jyotish या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कृष्ण जन्माष्टमीची माहिती बघणार आहोत. यात बालगोपालांची कथा, पूजा कशी करायची तसेच उपवास कधी करायचा याबद्दल माहिती सांगणार आहोत. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रामध्ये बाळगोपाळ जन्मले. तेव्हापासून दरवर्षी या दिवशी कृष्ण जन्माष्टमी साजरी करतात. यावर्षी अष्टमी तिथी ही सव्वीस ऑगस्टला रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटाला चालू होते, तर सत्तावीस ऑगस्टला रात्री दोन वाजून एकोणीस मिनिटाला संपते. त्यामुळे सव्वीस ऑगस्टला आपल्याला अष्टमीचा उपवास करायचा आहे व तो उपवास काही जण रात्री बाळगोपाळांची पूजा झाल्यानंतर सोडतात, तर काही जण सकाळी उपवास सोडतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही पूजा करू शकता. कृष्ण हे भगवान विष्णूंचा आठवे अवतार, तसेच मथुरेची राजकन्या देवकी आणि त्यांचे पती वासुदेव यांचे आठवे अपत्य. पृथ्वीवर कंसाचा अत्याचार वाढला होता. कंसाला ठार मारून पृथ्वीला कंस या राक्षसाच्या तावडीतून सोडविण्यासाठी भगवान विष्णूंनी कृष्णांचा अवतार घेतला. श्रीकृष्ण यांचे बालपण यशोदा आईसोबत गेले. यशोदा आईचे ते कान्हा झाले. दरवर्षी भाद्रपदाचा अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. ही पूजा रात्री बारा वाजता करायची असते. तसेच दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाते. दहीहंडी दिवशी मातीच्या मडक्यात दही, लोणी, मिठाई, फळे इत्यादी भरून एका उंच ठिकाणी बांधले जाते. श्रीकृष्ण बालपणी त्यांच्या मित्रांसोबत गोकुळातील घरांमध्ये जाऊन दह्याची, लोण्याची मडकी फोडायचे. ही परंपरा आजही भारतामध्ये दहीहंडीच्या रूपाने साजरी केली जाते. अष्टमीचा उपवास हा अत्यंत फलदायी असतो. कृष्ण जन्माष्टमीच्या व्रताला व्रतराज असेही म्हणतात. ज्या लोकांना एकादशीचे उपवास करायला जमत नसेल तर ते लोक जन्माष्टमीचा उपवास करू शकतात. सगळ्या एकादशींचे त्यांना त्या एका व्रतामध्ये फळ मिळते. जन्माष्टमीचा उपवास हा रात्री बारा वाजेपर्यंत असतो. जे लोक हे व्रत करतात ते रात्री बारा वाजता पूजा, आरती, प्रसाद घेतात. प्रसादामध्ये सुंठ, साखर, लोणी, गोपाळकाला अशा श्रीकृष्णाला आवडते पदार्थ ठेवतात. या दिवशी केलेल्या जपाचा खूप फायदा होतो. या उपवासाला तुम्ही दिवसभरामध्ये फळे खाऊन उपवास करू शकता. आता बालगोपाल यांची पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. सकाळी नित्यनियम उरकून देवाची पूजा करायची आहे. पूजा करताना रांगोळी घालून त्यावर चौरंग ठेवायचा. चौरंगावर वस्त्र अंथरायची. सर्वप्रथम गणेशाची पूजा करायची. गणपती बाप्पांना दुधानी, पंचामृतानी तसेच पाण्याने स्नान घालून त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचे. चौरंगावरती थोडे तांदूळ ठेव ठेवून त्यावर गणपती बाप्पांना पूजायचे. त्यांना हळद, कुंकू, धूप, दिवा दाखवायचा, फुलं व्हायची. मग बालगोपालांना ताम्हणात घेऊन गंगाजलाचा अभिषेक करायचा. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत राहायचा.
नंतर चंदन लावून कृष्णाला अभिषेक घा करायचा. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक घालायचा. नंतर पाण्याने स्वच्छ करून पुसून घ्यायचे. बालगोपालांना तुमच्या आवडीनुसार तुम्ही वस्त्र घाला, दागिने घाला, मोरपीस अर्पण करा, हळदी कुंकू वाहा, फुले वाहा. तुळस न चुकता न विसरता गो बालगोपाळांना अर्पण करायचे आहे. त्यानंतर धूपदीप दाखवा. बालगोपालांच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवा. त्यात दही काला, लोणी साखर असं मिक्स करून नैवेद्य दाखवू शकता. तसेच सुंठ साखरेचा नैवेद्यही चालतो. फळांचा नैवेद्य दाखवा. जो काही तुम्ही नैवेद्य ठेवताल त्यावरती तुळशीपत्र नक्की ठेवा. जन्माष्टमीच्या दिवशी बाळगोपाळांना पाळण्यात ठेवून झोका द्या. तुम्हाला जर पाळणे गाता येत असेल तर पाळणे गा. दुसऱ्या दिवशी जन्माष्टमी व्रताची सांगता करायची. त्या दिवशी पूजा करून उत्तर पूजा करायची. बाळगोपाळांना नैवेद्य करायचा आहे. बाळगोपाळांना त्या दिवशी नक्की दही काल्याचा नैवेद्य दाखवा. पूजा झाल्यावर सगळ्यांना नैवेद्य आरती द्या. तुमच्या मनातल्या इच्छा बाळगोपाळांना सांगा. त्याची खूप शुभ फळे तुम्हाला मिळणार आहेत. शुभ काळात केलेली पूजा ही देवाला खूप प्रिय असते. तर ही होती कृष्ण जन्माष्टमीची माहिती. तुम्हाला नक्कीच कळालं असेल की कृष्ण जन्माष्टमीचा उपवास कधी करायचा, तो कधी सोडायचा, तसेच दहीहंडी कधी साजरी केली जाते व का केली जाते. माझी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.